महाराष्ट्र प्रदेशने जो जाहीरनामा घोषित केलेला आहे तो संकल्पपत्र दोन हजार चोवीस म्हणून घोषित केलेला आहे हा जाहीरनामा राज्याचा आणि देशाला सर्व संकल्प आहे राज्यातील ग्रामीण भागात पंचेचाळीस हजार बांधर रस्ते बांधण्यात येण्याचा संकल्प आहे अंगणवाडी आणि आशा सेविकांना आर्थिक सुरक्षा सुकल्याण करण्यासाठी महिन्याला पंधरा हजार रुपये वेतन सोबत विमा संरक्षण सो देण्याचाही संकल्पना आहे वीज बिलाची कारण सामान्य माणूस वीज बिलामुळं थोडासा त्रस्त असल्याचं येतं म्हणून वीज बिलात सुद्धा तीस टक्के कपात करून सोर आणि अक्षय ऊर्जेवर भर देण्याचा संकल्प आहे आणि हे सर्व सरकार स्थापनेनंतर शंभर दिवसाच्या आत करायचं त्यात महाराष्ट्र दोन हजार एकोणतीस अन्वे डॉक्युमेंट सुद्धा शंभर दिवसाचं प्रसिद्ध करण्याचा संकल्प आहे शेतकऱ्यांना कर्ज माफवी आणि शेतकरी सन्मान योजनेतून बारा हजार रुपये सध्या देण्यात येतात केंद्राचे आणि राज्याचे त्याला पंधरा हजार रुपये करण्याचा मानस आहे लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये घोषित केले नुसते घोषित केले नाही तर दिवाळीपर्यंत साडेसात हजार रुपये पाच महिन्याचे दिले आणि पुढे मात्र सरकार आल्यानंतर जे सरकार निश्चितच येणार आहे एकवीसशे रुपये प्रतिमाहा देण्याचं लाडक्या बहीण योजनेमध्ये संकल्प आहे महिलांची आर्थिक साक्षरता निर्माण करण्यासाठी प्रशिक्षण दिले जाईल सुरक्षेसाठी पंचवीस हजार महिलांचं पोलीस दुबला करते होणार आहे हे सर्व करत असताना या समाजातील मुख्य घटक जे वृद्ध लोक आहेत त्या वृद्धांनाही पे पेन्शनधारकांना महिन्याला पंधराशे रुपये आत्ता देण्यात येत होते तेही एकवीसशे रुपये प्रतिमा करण्यात येईल आणि त्यांच्या सुरक्षेची सुद्धा काळजी घेण्यात येईल महाराष्ट्रातील बाजारातील उतार चढावापासून सुरक्षित राहण्यासाठी इव्हन आवश्यक वस्तू जे आहेत इसेन्शियल कमोडिटी कि त्यांचीही किंमत गंभ स्थिर ठेवण्याचा सरकारचा मानस आहे आणि सर्वात मोठा म्हणजे मागचा अर्थसंकल्प जाहीर करत असतानासुद्धा देवेंद्रजी अजितदादा आणि शिंदेसाहेब जे बोडले दोन हजार अठ्ठावीसपर्यंत एक ट्रिलियन इकॉनॉमी अर्थव्यवस्था महाराष्ट्राची करायची आणि जेव्हा भारत जगातली दुसरी आर्थिक महासत्ता म्हणून पुढे येईल त्यावेळेस महाराष्ट्राचा एकांचा प्रमुख वाटा असेल असा संकल्प करण्यात आला आहे मेक इन महाराष्ट्र धोरण राबून इथला स्थानिक उद्योग मजबूत करायचा महाराष्ट्राला जागतिक फिनटेक व आर्टिफिशियल इंटेलिजन्सची राजधानी बनवायची कारण आता तंत्रज्ञान इतकं पुढे गेलं की कुठलाही सॉफ्टवेअर असू द्या त्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहेच आणि त्याची जगाची राजधानी करण्याचा संकल्प आहे त्याचं संशोधन करण्याचासुद्धा संकल्प आपल्या या जाहीरनाम्यात आहे नागपूर पुणे छत्रपती संभाजीनगर आहिल्या देवीनगर नाशिकला आधुनिक एरोनॉटिकल आणि स्पेस भीमाना भीमाना उत्पादन विमान आणि विमानाच्या अनुषंगाने उत्पादन केंद्र बनून आपल्याला एरोनॉटिकल एरोनॉटिकलमध्ये सुद्धा फार मोठं उद्योजक बनून महाराष्ट्राला पुढे आणायचे ते उद्योग उभारण्याचाही संकल्प आहे आणि शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या जी एस टीबद्दल सामान्य माणसातून एक मागणी होती शेतकऱ्यांची की शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या खतावरील संपूर्ण राज्यात एस जी एस टी है, स्टेट जी एस टी जसं केंद्राचा पण आहे तसं स्टेटचं जे जी एस टी आहे ते अनुदानाच्या रूपात शेतकऱ्यांना परत देण्याचा संकल्प आहे शेतकऱ्यांच्या सोयाबीनला किमान सहा हजार रुपये उत्पादन प्रक्रिया आणि मूल्यवर्धनासाठी समर्पित संपूर्ण श्रंखलेची स्थापना करण्याचाही संकल्पना आहे पशुसंवर्धन मध्ये महाराष्ट्र दुग्ध विकास मिशन दोन हजार तीस अंतर्गत तीनशे लाख मेट्रिक टनापर्यंत जाची प्रक्रिया उद्योग आणि विक्रीला चालना देण्याचा संकल्प आहे महाराष्ट्रात फिरते पशुवेत हॉस्पिटल रुग्णवाहिका पुरवण्याचाही मानस आहे दांगी देवनी गवराऊ खिल्लारी आणि लाल आहे एक वेळेस राज्यामध्ये काँग्रेस सरकारमध्ये परदेशी ब्रीड ते इथल्या वातावरणाला सूड झालं नाही त्यांना आयात करून रुजवण्याचा प्रयत्न केला पण भारतीय जनता पार्टी आणि महायुती आपले जे स्थानिक देशी ब्रीड आहे जनावरांची जात आहे आपल्या गायीची जी प्रसिद्ध आहे संवर्धन करण्याचा मानस आहे त्या केंद्र योजनेचाही विस्तार करण्यात येणार आहे आणि हे सर्व करत असताना व्यवहारात सुलभ करण्याचं जसं आता कुठलंही अनुदान आहे ते डायरेक्ट लाभार्थ्याच्या खात्यात जातं ईज ऑफ डुईंग बिझनेस कायदा लागू करण्यात येईल आणि त्या अनुषंगाने सामान्य माणसाचा व्यवसाय करण्यासाठी सुद्धा सोप्या प्रमाणे त्यांना एक खिडकी प्रणाली मिळावी असाही यामध्ये संकल्प आहे हे सर्व करत असताना छत्रपती शिवाजी महाराज आकांक्षा केंद्र स्थापन करण्यात येईल महाराष्ट्र राज्यामध्ये आणि त्या अनुषंगाने दहा लाख नवीन उद्योजक तयार करण्यात येतील इन्क्युबेशन सुविधा देण्यात येईल वर्किंग स्पेसची को वर्किंग स्पेसची सुविधा देण्यात येईल विद्यार्थी व्यावसायिक आणि उद्योजक यांना एकत्र आणून नेटवर्किंगच्या द्वारे नवीन ने संकल्पनाही राबवण्यात येईल महाराष्ट्राचं तंत्रज्ञान नाविन्यपूर्ण असावं जागतिक केंद्र बनावं यासाठी मेक इन महाराष्ट्र महाराष्ट्राला जागतिक फिटनेक फिनटेक व कृत्रिम बुद्धिमत्ता केंद्र असेही करण्याचा संकल्प आहे हे करत असताना एक जिल्हा एक उत्पादन या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जागी प्रत्येक शहरात मॉलमध्ये तीन स्टॉल आरक्षित करण्याचा भारत सरकारचा राहील त्यामध्ये स्थानिक उत्पादनांना प्राधान्य देण्यात येईल पुनर्वापर करण्यात येईल चंद्रपूर जिल्ह्यात अमरावती जिल्ह्यामध्ये पी एम मित्र पार्कच्या प्रकल्पाची प्रकल्पाला गती देण्यात येईल आपल्या लगत असलेल्या परभणी जिल्ह्यात मेगा टेक्स्टाईल पार्क उभारण्यात येईल त्यात सूत काढणे विणकाम रंगकाम वस्त्र वस्त्रनिर्मिती यासारख्या कापड्यांच्या रिलेटेड साखळीचा समावेश असेल नाशिक जिल्ह्यामध्ये खेळणीचा क्लस्टर करण्यात येईल आणि केंद्र सरकारचा फॉइल बोर्डचा जो बिझनेस आहे काथ्या उद्योगाचे प्रशिक्षण केंद्र उत्तर कोकणात महाराष्ट्रात काथ्या धोरणाचा विस्तार करण्यात येईल आणि कोकण नारळ व काथ्या महोत्सवी आयोजित करण्यात येईल कोल्हापूरमध्ये चप्पल निर्मिती सांगलीत हळद पार्क असे अनेक का उद्योग उपस्थित तयार करण्याचा मानस आहे सर्व शाळांमध्ये अत्याधुनिक संगणक प्रयोगशाळा देण्याचा सर्वात महत्त्वाचा निर्णय राहील ज्यामुळे विज्ञान तंत्रज्ञानामध्ये विद्यार्थ्याचा कलही वाढेल आणि नवीन नवीन वैज्ञानिकसुद्धा आपल्या नवीन पिढीमध्ये तयार होतील नवीन शिक्षण धोरण अंतर्गत संगणक भाषा शिकवण्याचाही त्याच्यामध्ये व्यवस्था असेल प्रत्येक शाळेमध्ये महाविद्या नावाची ए आय शिक्षणाची प्रणा प्रणाली लागू करण्यात येईल विद्यामंत सर्व अंगणवाड्यांना सक्षम अंतर्गत दर्जा देऊन दर्जेदार बनवण्याचा प्रयत्न राहील प्रत्येक जिल्ह्यामध्ये अतिशय महत्त्वाची योजना राहील प्रत्येक जिल्ह्यात कर्मवीर भाऊराव पाटील आदर्श मराठी शाळा काढण्यात येईल ज्यामध्ये पूर्व प्राथमिक ते बारावीपर्यंत दर्जेदार शिक्षण देण्याचा सरकारचा भारतीय जनता पार्टीचा मानस असेल यामध्ये दहा एकरचा विस्तर्ण परिसर असेल स्मार्ट क्लासरूम असतील रोबोटिक्स असतील मशीन लर्निंग व डिजिटल कौशल्याच्या लॅबोरेटरी तिथे असतील लॅब्स असतील विद्यार्थ्यांना निवासी व क्रीडा शुंकले यात असेल मुख्यमंत्री श्री योजना अंतर्गत या योजनेत आज समावेश न होऊ शकलेल्या मराठी शाळांना म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील या योजनेत समावेश न झालेल्या शाळांनी ई डब्ल्यू एस एन टी बी जे एन टीतील पात्र विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्काची प्रतिकृती करण्यात येईल म्हणजे ते शिक्षण जी शुल्क आहे फीस आहे ती वापस देण्यात येईल स्वतंत्र सागर विज्ञान आणि मत्स्य विद्यापीठ स्थापन करण्यात येईल म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी आमच्या या भारतामध्ये पहिल्यांदा आरमार काढून सागर सागर आणि देशाच्या सुरक्षेला लक्ष दिलेलं आहे तर सागर विज्ञान आणि त्याशी रिलेटेड विद्यापीठ काढून त्यामध्ये आपलं महायुतीचं सरकार भर देईल आणि पुढचं पाऊल उचलेल औद्योगिक प्रशिक्षण संस्था आणि अभ्यासक्रमाचं नूतनीकरण त्यात अंतर्गत अभ्यासक्रमाचं नूतनीकरण करण्यात येईल येणार त्याला वर्षभरात फक्त एकदा शुल्क आकारणी होईल म्हणजे प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या भरतीसाठी फॉर्म भरायचा पर्या आणि फीस भरायचं असा प्रकार राहणार कौशल्य विकास अंतर्गत महारथी अटल टिंकरिंग लॅब योजना सुरू करण्यात येईल ज्यामध्ये शासकीय शाळामध्ये रोबोटिक्स आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे विषय शिकवून अंतर्भूत करण्यात येतील दोन हजार सत्तावीसला महाराष्ट्रात पन्नास लक्ष लसपेची निधी करण्याचा सरकारचा मानस राहील त्यामध्ये पाचशे सहायता गट जे आहेत जसे बचत गट असतात त्या त्यांचं एक इंडस्ट्रियल औद्योगिक क्लस्टर तयार करून एक हजार कोटीचा किरते भांडवल त्याला उपलब्ध करून देण्याचा अतिशय महत्त्वाकांक्षी योजना असं महायुतीचा मानस आहे अक्षय अन्न योजनेअंतर्गत कमी उत्पन्न गटातील कुटुंबांना दरमहा मोफत शिजा पुरवण्यात येईल ज्यामध्ये तांदूळ ज्वारी शेंगदाणा तेल मीठ त्यात ॲड करून साखर हळद मोरी जिरे आणि लाल मिरची देण्याचाही संकल्प आहे महारथी अटल टिकरिंग लॅब योजनेमध्ये सर्व शाळांमध्ये त्यांना राबवण्याचा सरकारचा मानस आहे स्किल सेन्सस करण्यामागे तुटव वर... कौशल्याचा जो तुटवडा आहे स्किल लेबर जे आज इंडस्ट्रीला आणि उद्योगाला मिळत नाही त्यासाठी कुशल मनुष्य उप उपलब्ध करून देण्यासाठी ट्रेनिंग सेंटर हे काढण्यात येतील अनुसूचित जाती जमाती आणि मागास उद्योजक व्यवसायांसाठी पंधरा लाख रुपये विदाउट गॅरंटी विरहित कर्ज देण्याचा सरकारचा मानस आहे अशा व्याज क्रमांक तीन मराठवाडा वॉटर ब्रीड म्हणजे मराठवाड्यातल्या सगळ्या धरणांना जोडण्याचा जो महत्वाकांक्षी प्रकल्प आदरणीय देवेंद्रजीचं स्वप्न आहे फडणवीस साहेबाचा तो राबवणे नारपार गिरणा आणि नळगंगा वैनगंगा नदी जोड प्रकल्पासाठी योजना सुरू करून महाराष्ट्रातील सिंचित क्षेत्र वाढवून त्याचा गावस्तरावर पाण्याचा ताळेबंद वॉटर बजेटिंग करण्याचाही सरकारची संकल्पना आहे मागील त्याला शेततळे देण्याची जी योजना आहे त्याचाही विस्तार करायचा आहे आणि पर ड्रॉप मोर क्रॉप पाण्याच्या प्रत्येक ठेपासोबत जास्त पिकं यावं याही संकल्पनेला प्रोत्साहन देण्याचा सरकारचा मानस आहे ग्रामीण भागामध्ये पंचेचाळीस हजार नवीन पादन रस्ते आहे तसंच पंजाबराव देशमुख ऑर्गॅनिक शेती सेंद्रिय शेती मिशन अंतर्गत दहा लाख हेक्टरचा संकल्प होता पंचवीस लाख हेक्टरपर्यंत वाढून शाश्वत शेती पद्धतीने शेती करण्याला प्रोत्साहन जिल्हा आणि तालुका स्तरावर देण्यासाठी सेंद्रिय शेती बाजारपेठ तालुका स्तरावर स्थापन करण्यात येईल कृषी तंत्रज्ञान स्टार्टअप बनवण्यासाठी विभागीय क्लस्टर तयार करण्यात येईल आणि याद्वारे शेतीमधील अन्नदाता हा कसा सक्षम होईल शेतीचं उत्पादन कसं वाढेल याची काळजी सरकार घेणार आहे महायुती सरकार आणि आत्ता जो शेती हा फक्त अन्नदाता इथपर्यंत मर्यादित होता त्याला ऊर्जादाता करण्याचा सरकारचा संकल्प आहे त्या अनुसंगार सौर शेती सौर पॅनल आच्छादी शेतीलाही प्रोत्साहन आणि अनुदान देण्याचा सरकारचा मानस असेल मक्कन आणि मानस महायुतीचा आहे त्यासोबत मधमाशी पालन करण्याचाही आणि त्याला योजनेला वाढ देण्याचा सरकारचा महायुतीचा संकल्प राहील शेतीचं उत्पन्न वाढेल असे सर्वांगीण उपक्रम राबवण्याचा सरकारचा मानस आहे आणि शेतीवर चालणारे कृषी संकलन कोष स्थापन करण्यात येईल ऊर्जेवर चालणारी शीतगृहे स्मार्ट पॅकेजिंग सेंटर ज्यामुळे पोस्ट हार्वेस्टिंग जे आहे शेतीचा माल एकदा शेतातून काढणी झाल्यानंतर विक्रीपर्यंत सुधारणा होऊन शेतीमालाला जास्त कसा रेट मिळेल याची काळजी घेण्यात येईल कापूस लागवड हा आत्तापर्यंत शेतकऱ्याचा शेत विषय विषय होता पण कापूस ते कापड ही शृंखला महाराष्ट्रात विशेषतः मराठवाड्यात सुद्धा राबवण्याचा मानस महायुतीच्या सरकारचा आहे वरील सर्व करत असताना सामाजिक न्यायाच्या योजना किसान समृद्धी केंद्र आणि कृषी यंत्रीकरणाचाही सरकारचा मानस आहे शेतकरी उत्पादक संघटना यफ पी ओ स्थापन करून त्यांच्या अंतर्गत शेती प्रशिक्षण करणे शेतीच्या अंतर्गत संघटनाच त्यांच्या स्थापन करणे यफ पी ओच्या नागपूरच्या मिहान प्रकल्पामध्ये संत सतरा प्रकल्प जळगाव व नांदेडमध्ये केळी प्रक्रिया प्रकल्प करण्याचा अतिशय महत्वाकांक्षी आणि आमच्या भागातील स्वप्न असलेला प्रकल्प उभारण्याचाही संकल्प या जाहीरनाम्यात करण्यात आलेला आहे सहकार विभागामध्ये जिल्हा मध्यवर्ती सहकारी ब्रॅम बँका प्राथमिक सहकारी पतसंस्था यांची कार्यक्षमता पारदर्शकता आणि सुप्रशासन व्यवसायिता यासाठी आवश्यक ती कायद्यात आणि धोरणात बदल करून बळकटीकरण करत साखर आणि सूत सहकारी संस्थांचे आधुनिक धोरणे आणि प्रगत तंत्रज्ञान वापरून सुधारित व्यवस्थापन पद्धती आणि स्पर्धात्मक बनवण्यात येतील नवीन सहकारी संस्था स्थापनेसाठी एक खिडकी योजना राबवण्यात येईल सहकारी कारखान्यामध्ये इथेनॉल इथेनॉल साठवण्याची क्षमता वाढवण्यात अनुदान देण्यात येईल बायो सी एन जी सौर ऊर्जा हायड्रोजन प्रकल्पसाठी एकाच दोन प्रमाणात इक्विटी निधीचा उपलब्ध करून देण्यात येईल म्हणजे एक जर टक्का भांडवल असेल तर दोन टक्के निधी उपलब्ध राहील कृषी बायोमास वापरून प्रिकेटिंग आणि पेलाटायझिंग युनिट्स प्रकल्प पन्नास टक्के अनुदानावर उभारण्यात येतील राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळा हरित ऊर्जा प्रकल्पासाठी या या आपल्याला काही अनुषंगाने असेल आपण धन्यवाद जे संकल्प पत्र जाहीर केले याची अंमलबजावणी आपलं सरकार आल्यानं होईल काय नक्की शंभर टक्के होईल कारण भारतीय जनता पार्टीचा असा आहे की त्यांनी सांगितलं की तीनशे सत्तर कलम होतो आम्ही उठवतो आपण सांगितलं जास्त की राम मंदिराची निर्मिती करू आपण केलं त्यामुळे राज्यामध्ये सुद्धा माहितीच सरकार मोदी आणि फडणवीस साहेब शिंदे साहेबांच्या नेतृत्वात यातील जास्तीत जास्त संकल्प पूर्ण करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे युतीचा भारतीय जनता पार्टीचा भारत माता जय